नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर बापूराव चोपडे. आज आपण ट्रायकोसुडोबॅसिलसचा रोल काय आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. आता हे ट्रायकोडर्मा व्हिरिडी हा ही फंगस आहे. हे जे आहे सुडोमोनास फ्लोरोसन्स हा बॅक्टेरिया आहे आणि बॅसिलस सबटिलिस हा बॅक्टेरिया आहे. हे तिन्ही औषधं आपण दीड ते दोन महिन्यातून सोडावे. ही औषधे दिल्यामुळे जे काही आपल्या पिकांना रोग होतात, जसं की सीडबॉर्न रोग, seedborne diseases, soil borne diseases, airborne diseases, तसेच root rot, collar rot, stem rot, fusarium wilt वगैरे असे भरपूर प्रकारचे रोग आपल्या झाडांच्या मुळे होत असतात. हे जर आपण जमिनीमध्ये दीड दोन महिन्यातून दिलं तर सगळ्या प्रकारचे रोग आपले कंट्रोल होतात. आणि बायो फंजिसाइड आहेत, पूर्णपणे ऑर्गॅनिक आहेत. हे दिल्यामुळं कोणताही आपल्या जमिनीला कोणतेही नुकसान वगैरे होत नाही. आता याचं जर प्रमाण आपण पाहिलं तर एकरी आपण एक एक लिटर द्यावे, म्हणजे दोनशे लिटर पाण्यामध्ये ट्रायकोसुडोबॅसिलस एक एक लिटर आपण पाण्यातून सोडावे. जसं आपण पाहता की झाडाला एखाद्या जर ही झालं, विल्टिंग झालं तर मुळी झाडाची कुजते, रॉटिंग झालं कुजते, मुळी पिवळी पडते, मुळाचा अपटेक थांबतो, झाडाचा अपटेक थांबतो. म्हणून आपण हे ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. समजा हे आपण फवारणीचं पण वापरू शकता. ज्यावेळी झाडाला काही रोग होतात, करपा वगैरे किंवा असे वेगवेगळे रोग याला झाडाला वरून होत असतात, म्हणून आपण ट्रायकोसुडोबॅसिलसची वरून सुद्धा फवारणी करू शकतो. ह्याचं जे प्रमाण आहे ते आपण पंपाला शंभर मिली घ्यावे. ट्रायको शंभर मिली, सुडो शंभर मिली आणि बॅसिलस शंभर मिली प्रतिपंप घेऊन फवारणी करावी. याच्यामुळे झाडाचे वरचे सर्व रोग कंट्रोल होतात. धन्यवाद.